प्रशांत कोरटकर अखेर तुरुंगाबाहेर आलाय. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याला तुरुंगाबाहेर काढण्यात आलं. कळंबा तुरुंगातून कोरटकरची आता सुटका झाली. तुरुंग परिसरात कडेकोट पोलीस बंदोबस्त यावेळी पाहायला मिळाला. महापुरुषांचा अवमान केल्याप्रकरणी कोरटकर कोल्हापूरच्या तुरुंगात होता. इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिल्यानं त्याच्यावर गुन्हा दाखल होता. प्रशांत कोरटकरची कोल्हापूरमधल्या कळंबा कारागृहातून आता सुटका झाली. जामिनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्याची सुटका झाली. दरम्यान आता प्रशांत कोरटकर मुंबईच्या दिशेनं निघाल्याची माहिती सध्या समोर येते. काही वेळापूर्वी त्याला कळंबा कारागृहातून बाहेर काढण्यात आलं आणि प्रशांत कोरटकर आता मुंबईच्या दिशेनं रवाना झाला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, काय अपडेट्स मिळतात?
आपण पाहतोय की सध्या मुंबईला जाणारं विमान रनवेवरून पुढे निघालेलं आहे आणि अवघ्या काही वेळेतच प्रशांत कोरटकर जे आहे त्याचं विमान आकाशात झेपावेल. पण एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकर कोल्हापुरातून मुंबईच्या दिशेने रवाना झाला ही अशा प्रकारची सगळ्यात मोठी बातमी सध्याच्या घडीला आपण म्हणू शकतो. अवघ्या अर्धा तासाच्या आत म्हणजे फ्लाईटला अर्धा तास शिल्लक असताना कोल्हापूर पोलिसांनी मोठ्या बंदोबस्तात त्या ठिकाणी प्रशांत कोरटकरला हलवलं. कारण आपण पाहतो की न्यायालयाचे तसेच प्रकारचे निर्देश होते. प्रशांत कोरटकर आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत एक नातेवाईक अशा दोघांनाही सुरक्षितपणे आपण पाहतोय की तुम्ही कोल्हापूर जिल्ह्याच्या बाहेर की न्यायालयीन कक्षेच्या बाहेर सोडा अशा प्रकारची भूमिका घेतली. आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी अतिशय गोपनीय पद्धतीने आणि त्याचबरोबर आपण पाहतोय की हे दृश्य आपण बघू शकतो, सध्या स्टार एअरवेजचं हे विमान आहे. याच विमानात प्रशांत कोरटकर बसून मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. एकूणच आपण पाहतो की प्रशांत कोरटकरवर कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला होता. 5 दिवस पोलीस कस्टडी आणि त्याच्यानंतर 12 दिवस न्यायालयीन कोठडी जी आहे ती मिळालेली आहे. एकूणच आपण पाहतो की कोरटकर यांनी छत्रपतींच्या बद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं होतं त्याच्यानंतर त्याला अटक केलेली होती आणि आता आपण बघतोय की कोर्टाच्या आदेशानुसार प्रशांत कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी एअरपोर्टवर सोडलं आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की मुंबई ला जाणारं जे विमान आहे त्यातून प्रशांत कोरटकर मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. मुंबईत गेल्यानंतर कनेक्टिंग फ्लाईट घेऊन तो नागपूरला जातो की आणि कुठे जातो याबाबत मात्र कुठल्या प्रकारची माहिती सध्याच्या घडीला मिळालेली नाही. पण प्रशांत कोरटकर याच्यासोबत विमानात एक नातेवाईक असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे.
प्रताप, हे विमान मुंबईमध्ये कधीपर्यंत पोहोचेल आणि मुंबईत सुद्धा काही पोलिसांचा बंदोबस्त आहे का विमानतळावर?
मुळात असं आहे की जे न्यायालयानं जे आदेश दिलेला होता त्या आदेशात स्पष्ट म्हटलं होतं की कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीपर्यंत तुम्ही बंदोबस्त द्या, त्याच्या पुढच्या ठिकाणावर कुठल्या प्रकारचा बंदोबस्त नसणार हे जवळपास स्पष्ट आहे. कारण त्या आदेशात स्पष्ट म्हटलेलं आहे की प्रशांत कोरटकर याच्यावर कोल्हापूर जिल्हा न्यायालय परिसरातच हल्ला झाल्याचा प्रयत्न झाला होता, तसा हल्ला पुन्हा तो इथून निघून जात असताना होईल, त्यामुळे त्याला पोलीस बंदोबस्त द्या अशा प्रकारची भूमिका मांडली. त्याप्रमाणे आपण पाहतो की कोल्हापूर पोलिसांनी कळंबा जेल परिसरात एकूण 4 गाड्या लावल्या. त्याच्यामध्ये एका गाडीत डेमो प्रशांत, एका गाडीत प्रशांत कोरटकर बसलाय अशा प्रकारचा भास निर्माण करण्यात आला आणि तिसऱ्या गाडीतून प्रशांत कोरटकर याला कोल्हापूर विमानतळाच्या दिशेनं आणण्यात आलं. आता आपण पाहतो की प्रशांत कोरटकरला विमानतळाच्या परिसरात आणलं आणि त्याच्यानंतर अवघ्या 2 मिनिटांपूर्वीच प्रशांत कोरटकर त्या फ्लाईटमध्ये बसून मुंबईच्या दिशेने रवाना झालेला आहे. 2 तासाच्या दरम्यान आपण पाहतो की हे फ्लाईट जे आहे ते 5च्या दरम्यान मुंबईमध्ये पोहोचण्याची शक्यता आहे. तिथून जर कनेक्टिंग फ्लाईट नागपूरला घेतली प्रशांत कोरटकर यानं तर तो नागपूरला जाऊ शकतो किंवा मुंबईतून अनेक ठिकाणी फ्लाईट आहेत त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रशांत कोरटकर कुठेही जाऊ शकतो. कारण आपण जर पाहिलं तर 12 दिवसाच्या कालावधीत प्रशांत कोरटकर ठीकसं जेवत देखील नव्हता आणि त्याचबरोबर सुरुवातीला जी माहिती मिळाली की तो थोडंसं बडबडत होता आणि त्याबरोबर स्वतःशी बोलत पण होता, अशा प्रकारची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे आपण पाहतो की प्रशांत कोरटकर आता नेमकं कुठं जातो, केलेल्या सगळ्या कृत्याच्या त्याला पश्चाताप झाला का अशा प्रकारची सुद्धा एकूण गोष्टी दिसू लागलेल्या आहेत. कारण आपण पाहतो की तो स्वतःशी बोलत असताना देखील काही लोकांनी पाहिलेलं होतं, काही कैद्यांनी पाहिलं होतं, तीच बाब आपल्याला माहिती मिळालेली आहे. पण एकूणच आपण पाहतो की कोरटकरला 17 दिवस तब्बल कोठडीत राहावं लागलेलं आहे. कारण आपण पाहतो की जे सेक्शन्स लावलेले आहेत त्याच्यानुसार 3 वर्षाची शिक्षा आहे आणि त्याला बेलेबल ऑफेन्स आहे. असं असताना महापुरुषांचा अवमान, 2 समाजात तेढ या मुद्द्यावर प्रशांत कोरटकर याला 17 दिवस आपण पाहतो की कोठडीत राहावं लागलेलं आहे. त्यामुळं अशा प्रकारची घटना कदाचित भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच घडली असेल अशा प्रकारचा सुद्धा एक तर्क लावला जातो.
नक्की. हो प्रताप, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. प्रशांत कोरटकर आता अखेर तुरुंगाबाहेर आला. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तो बाहेर आला आणि प्रशांत कोरटकर मुंबईच्या दिशेनं रवाना झाल्याची माहिती.
Zee 24 Taas.